नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे 18 नोव्हेंबरची खुशखबर. आत्ताच्या घडीची मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 25 लाखांचा आर्थिक लाभ, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्वपूर्ण बातमी. आताच्या घडीची कोणती बातमी आहे? सरकारी कर्मचाऱ्यांना कशासाठी आर्थिक लाभ मिळणार आहे? कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ मिळवण्यासाठी कोणत्या अटी व शर्ती आवश्यक आहेत? चला तर उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया प्रमुख बातमी. कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमाछत्र योजना नूतनीकरण बाबत वित्त विभागामार्फत दिनांक 18 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी व अखिल भारतीय कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू करण्यात आलेली वैद्यकीय परिपूर्ती विमाछत्र योजना दिनांक 25/7/2025 ते 24/7/2026 या कालावधीसाठी नूतनीकरण करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देत आहे. त्याचबरोबर वैद्यकीय परिपूर्तीचे विमाछत्र योजना कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी, त्याचबरोबर अखिल भारतीय सेवेमधील अधिकारी यांना सक्तीची राहणार नसून स्वइच्छेने आवश्यक तो आर्थिक वार्षिक हप्ता भरून या योजनेत सहभागी होता येते. आणि त्याचबरोबर केवळ दिनांक 1/7/2025 ते 30/6/2026 या काळामध्ये निवृत्त होणारे आणि निवृत्त झालेले आणि होणारे अखिल भारतीय सेवेतील कर्मचारी स्वइच्छेने सहभागी होऊ शकतात. आणि या योजनेत सहभागी झाल्यानंतर विमा योजनेचा जास्तीत जास्त हप्ता हा 25 लाख रुपयापर्यंत मिळू शकतो आणि त्यासाठी शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. संबंधित बातमीच्या संदर्भात शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. शासन निर्णयाची लिंक येथे जी निळ्या अक्षराने दिसते आहे ती आहे. आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून PDF पण घेऊ शकता किंवा तेथेच ओपन करून वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.